माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
विविधा अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात श्रोत्यांनो आज आपण ऐकणार आहात समाजसेवक सत्यप्रकाश देवीलाल गुप्ता यांच्याशी प्रशांत बैस यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार श्रोते हो, अमरावती आकाशवाणीच्या स्टुडिओमधून मी प्रशांत बैस आणि माझ्यासोबत आहेत आज सत्यप्रकाश देवीलाल गुप्ता, जे एक समाजसेवक आहेत आणि ते आपल्या या समाजसेवेतून बऱ्याचशा लोकांना मदत करून चुकलेले आहेत. त्यांना इंटरनॅशनल अवॉर्डसुद्धा मिळालेले आहेत. विश्वरत्न सन्मान पुरस्कार आणि इंटरनॅशनल शिरोमणी पुरस्कार हे दोन पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि बरेचसे राज्यस्तरीय पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेले आहेत. तर स्वागत आहे सर आपलं.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम मी पहिला प्रश्न असा विचारतो की सर, आजपर्यंत जो आपण समाजसेवा करत आलेला आहात याची सुरुवात कुठपासून झाली?
त्याची सुरुवात मला अनेक संस्था सेवाभावी काम करत होती. त्यामध्ये गोविंद कासट अनेक संस्था सोबत मी जुळलो होतो. त्यांना पाहून संत गाडगे महाराज जी के दहा सूत्री कार्यक्रम पाहून मी समाजसेवा करायला तयार झालो.
तुम्ही नोकरीसुद्धा केलेली आहे
या
आणि एस टी महामंडळमध्ये तुम्ही नोकरी करताना त्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही समाजसेवा केलेली आहे. म्हणजे पण त्याच्यानंतरही तुम्ही या समाजसेवेला कशा प्रकारे वेळ,
नोकरीमध्ये राहून वेळ मला पाहिजे असा काही नाही होता. मी नोकरीवर जाताना आणि येताना गरजू आणि गरीब लोकांना रस्त्यात पाहत होतो आणि त्यांना विचारत होतो की तुम्हाला काही मदतची जरूरत आहे काय, आणि त्यां त्यांनी सांगितलं की मला अशा प्रकारे जरूरत आहे, तर मी त्यावेळी त्यांना मदत करत होतो.
अच्छा, म्हणजे कोणाला तुम्ही घरातून निघाला आणि कोणाला समजा कुठे जायचं असेल एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी, तुमच्याजवळ गाडी असेल तर तुम्ही त्यांना गाडीवर घेऊन तिथपर्यंत घेऊन जायचे, अन्यथा मग त्याला जर समजा तुमच्याकडे गाडी नसेल तर तुम्ही त्याला कसं मदत करायची?
हा, मी त्यांना विचारतो, अरे की तुम्हाला कुठं जायचं आहे? ते ते सांगतात की मला अमुक ठिकाणी जायचं आहे. मी सांगतो त्यांना ते मी फ्रीमध्ये तुम्हाला पोहोचून दिलं तर चालेल का? ते म्हणते हो. मी त्यांना ऑटो रिक्षा करून देतो आणि ते आप आपल्या स्थानी पोचतात. आणि सेवाभावी काम करताना मी जनरल हॉस्पिटल समोर जातो, तिथं चहाची नाश्त्याची गाडी उभी राहते. मी तिथं पाहतो की कोणी गरजू माणूस इथं दिसते काय. मी त्याला विचारतो, चाय पिता काय भाऊ? तो म्हणते हो. आणि त्यांना मी अनेक प्रकारे मदत करायला तयार राहतो की काय मदत पाहिजे तुम्हाला सांगा.
फार चांगली गोष्ट आहे सर की तुम्ही त्या दवाखान्याजवळ बरेचसे गरजू लोक असतात, काही बाहेरगावचे असतात, काही कुठचे असतात आणि त्यांना कुणाला नाश्ता हवा असतो, कुणाला चहा पाणी जे काही हवं हवं असतं आणि तुम्ही त्यांना त्या गरजूंना ती गोष्ट करून देता. फार चांगली आणि सुरेख गोष्ट आहे सर. आणि हे समाजसेवेचं एक म्हणून तो बेसिक आहे. म्हणजे फार जर आपण एखाद्याला विचारलं ज्याला गरज आहे आणि त्याला ती गरज जर पूर्ण झाली तर त्याच्यापेक्षा मी म्हणतो की समाजसेवा दुसरी कुठलीही नाही. सर, आपण कशा प्रकारे अजून लोकांपर्यंत आप मदत पोहोचवता किंवा त्यांची मदत करता?
मी त्यांना अनेक प्रकारे मदत करतो. जसं की मी मोहल्ल्यात, रस्त्यात कुठे राहिलो तर तिथं काही लोक म्हणतात, गरीब लोक मोहल्ल्यातले, की मला फीसला पैसे नाही, तर मी पैसे देतो. आणि त्यांना काही मदत लागली दवाखान्यात, मी माझा एक स्वभाव आहे, मला कोणी माणूस भेटला ओळखीचा आणि आपसातला, तर मी त्यांना हे नाही विचारतो की तुम्ही कसे आहे. मी त्यांना हे विचारतो नेहमी की मी तुमची काय सेवा करू शकतो.
फार चांगली आणि उत्तम गोष्ट आहे की सर तुम्ही नेहमी सेवेसाठी तत्पर असता आणि लोकांची मदत करता. सर, मी असंही ऐकलं आहे की तुम्ही आदिवासी लोकांना पण फार मदत केलेली आहे. जसं की कोविडचं जेव्हा वेळ होती त्या वेळेला सुद्धा तुम्ही जाऊन तिथपर्यंत बरेचसे संदेश म्हणजे जे लोकांना फार महत्वाचे होते आरोग्याविषयी ते संदेश सुद्धा तुम्ही पोहोचवलेले आहेत.
हा, आदिवासी लोकांना मी मदत अशा प्रकारे केलेली आहे की मग बसस्टँडवरती जातो आणि ते लोक तिथं प्लॅटफॉर्मवर बसले राहतात आणि त्यांना मी विचारतो की तुम्ही गावाला चालले काय, कुठं चालले, काय काम आहे तुम्हाला. त्यांच्या त्यांच्या आदिवासी लोकांचे कपडे पाहून मी समजतो की हे आदिवासी लोक आहे आणि त्यांना मी मदत करण्यासाठी त्यांच्या गरजेनुसार त्यांना मदत करतो. जसा की कोणी म्हणतो की माझे मुलं शाळेत जाण्यासाठी तयार आहे आणि कोणी म्हणतं मला दवाखान्यात जाणे आहे, तर मी त्यांना तोपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्यांना त्यापर्यंत साक्षरताबद्दलही मी त्यांना सांगतो की मुलांना शिक्षा द्या. आणि हे सर्व काम मी एस टी बस स्टँडवर उभे राहून करत असतो.
तर श्रोतेहो, आपल्यासोबत सत्यप्रकाश देवीलाल गुप्ता जे एक समाजसेवक आहेत आणि त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात जेव्हा ते नोकरीमध्ये होते तेव्हापासून तर आता ते रिटायर्ड झालेले, त्यांची त्यांचे वय आज पंच्याहत्तर वर्षाच्या वर असून सुद्धा ते आज लोकांपर्यंत आपली समाजसेवा पोहोचवत आहेत. तर सर, या वयात सुद्धा तुम्ही समाजसेवा करत आहात, तर कशा प्रकारे अजून कुठल्या कुठल्या प्रकारे तुम्ही लोकांची मदत करता?
मी लोकांची मदत करतो आणि त्यासाठी जसं की रेस्टॉरंट, मंगल कार्यालय मध्ये ब बचा हुआ साना खाना जो फेंक देते हैं वो अम्बा देवी रोड पर गरीब व्यक्तियों को देने के बाबत उन्हें जागृत जन जागृति करता हूँ और गरीब लोग रक्तदान करने के लिए लोगों को जन जागृति करना यह मेरा उद्देश्य है. कई प्रकार से कोविड नाइन्टीन के बारे में मैं मेरा कहना यह है कि उस टाइम पर मुझे गरीब लोगों को रास्ते से जाते हुए देख करके मैं घर से खाना बनाकर थोड़ा बहुत लेके जाता था और उन्हें बांटता था. वहाँ पर रास्ते में जाकर के उन्हें सामान बांटता था.
कोविड नाईन्टीनची जेव्हा वेळ होती तेव्हा बऱ्याचशा लोकांना मदतीची गरज होती आणि अशा वेळेला जर कोणी मदत दिली तर ती सर्वात मोठी मदत तेव्हा होती आणि तुम्ही सर एक फार महत्त्वाचं कार्य केलं. तर सर, तुम्ही बऱ्याचशा संस्थांना जुळून आणि तुम्ही मोठे मोठे समाजसेवेचे कार्य केलेले आहेत, ते कोणते कार्य आहेत ते आम्हाला सांगाल?
हा, मी अनेक संस्थासोबत जोडून आणि गोविंद कासट मित्र मंडळ जोडून त्यांच्यासोबत राहून वऱ्हाड विकास मंच, मा अंबासंस्था समिती, मातोश्री वृद्धाश्रम, अमरावती नरेंद्र भिवापूरकर अंधविद्यालय, संत गाडगे बाबा वृद्धाश्रम, शासकीय मुलांचे बालगृह, विदर्भ महारोगी सेवा मंडळ, तपोवन, इन जगहों पर जाकर मैंने इन लोगों के साथ में मिलकर सेवाभावी काम किया हुआ है.
बहुत अच्छा कार्य किया है सर, इस खासकर वृद्धाश्रम कहे या फिर और भी जैसे लोग हैं, बाल गृह में भी बच्चे होते हैं और महारोगियों की सेवा भी करना अपने आप में बहुत बड़ा कार्य है. तुम्ही ते केलेलं आहे आणि फार एक समाजसेवी कार्य तुम्ही आताही करत आहात. सर, तुमच्या मते एक समाजसेवा करणाऱ्या व्यक्तीमध्ये सर्वात महत्त्वाचा गुण कोणता असायला हवा?
समाज सेवा करने के लिए सबसे पहले उसे निस्वार्थ सेवा करना चाहिए. घर से उन्हें मदद मिलना चाहिए, किसी ने विरोध नहीं करना चाहिए, ऐसा मेरा मत है. और अनेक संस्थाओं के द्वारा मिलकर मैंने जो कार्य किए हैं उसमें मुझे घर के लोगों का बहुत सहयोग मिला हुआ है.
तर श्रोते, आज आपल्या स्टुडिओमध्ये सत्यप्रकाश देवीलाल गुप्ता जी आले आणि त्यांनी समाजसेवा, ते एक समाजसेवक आहेत आणि कशा प्रकारे त्यांनी गरजू लोकांपर्यंत, समाजाच्या अशा घटकांपर्यंत ज्यांना फार मदतीची गरज आहे अशा लोकांना त्यांनी सहाय्य सुद्धा केलं. तर आणि त्यांनी जे जे कार्य केले त्यांच्याबद्दल त्यांनी पूर्णपणे माहिती दिली. श्रोते हो, सत्यप्रकाश देवीलाल गुप्ता जे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत ते एक समाजसेवक आहेत. त्यांनी आपल्या जीवनातील बरेचसे वर्ष लोकांच्या समाजसेवेसाठी वाहून दिलेले आहेत. सर, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे या मुलाखतीचा. आजची जी तरुण पिढी आहे, तुम्ही सर कार्यक्रमाच्या अगदी शेवटी आपण आलेलो आहोत आणि जाता जाता तुम्ही युवा पिढीला काय संदेश देऊन जाणार की समाजसेवा कशा प्रकारे त्यांनी करायला हवी किंवा समाजसेवेचे धडे कसे घ्यायला हवेत?
मैं हर युवा से प्रार्थना करना चाहता हूँ कि वह अपनी युवा शक्ति का प्रवाह सामाजिक उत्थान के लिए करे. अंधश्रद्धा, बाबागिरी तथा चमत्कार के पीछे न लगते हुए अपना हाथ जगन्नाथ यह सोचकर सामाजिक नव चेतना में विधायक कार्यों में अपनी शक्ति लगाए. समाज हित के लिए स्वच्छता अभियान तथा सबका साथ सबका विकास इस मंत्र को अपने जीवन का उद्देश्य बनाए. संत गाड़के बाबा को अपना आदर्श माने. इसी में समर्थ समाज और समर्थ भारत का पुनर्निर्माण होकर स्वराज्य सुराज्य बनकर विश्व में चमकेगा, ऐसा कार्य करे.
धन्यवाद सर, फार फार धन्यवाद. आपण एक फार महत्वाचा संदेश लोकांना, युवा पिढीला दिलेला आहे.
अमरावती आकाशवाणी से मुझे ये सब बातें करने का मौका दिया गया, उसके लिए मैं आकाशवाणी का धन्यवाद करता हूँ.
श्रोत्यांनो, आत्ताच आपण विविधा अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात समाजसेवक सत्यप्रकाश देवीलाल गुप्ता यांची प्रशांत बैस यांनी घेतलेली मुलाखत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.